सांगतो की आता आपण दादा पत्रकारांशी संवाद साधावा.
नमस्कार. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता आणि महायुतीचे जे तिन्ही राज्यातील प्रमुख आहेत यांनी सगळ्यांनी तिघांनी सर्व संबंधित नेते आणि संबंधित जे मंत्री आहेत त्यांना आवर्जून सांगितलं होतं की या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण महायुती करायला हवी. या बाबतीमध्ये पुढचं असं ठरलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये विधानसभावार जे योग्य वाटतं त्या पद्धतीने आपण एकत्रित यावं आणि गेले काही दिवस या विषयावरती आम्ही सर्वांनी मेहनत घेतली आणि आपल्याला सांगताना आनंद वाटतोय की अधिकांश ठिकाणी आपण एकत्रित लढ, त्यामुळे भारतीय आणि राष्ट्रवादी देखील एकत्र लढणार आहे. उद्याच्या स्क्रुटिनीनंतर आमच्या सर्वांची एकत्रित प्रेस कॉन्फरन्स देखील होईल. आज तिकीट किंवा त्या बाबतीमध्ये जास्त न बोलता आपल्या माध्यमातून मला एकच आवाहन करायचं आहे. जसे आज प्रवेश झाले आणि गेल्या अनेक दिवसांपासून प्रवेश होत आहेत, माझी सर्व जे आता उमेदवार आहेत त्यांना आवर्जून एक सांगणं आहे की येणाऱ्या या निवडणुकीच्या काळामध्ये आपण परत एकदा सर्वांनी विचार करावा आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांना योग्य ते सहकार्य करावं. आपण जिल्ह्याचा कायापालट करत असताना अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये योजना आपल्या जिल्ह्यासाठी मंजूर होत आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये निधी उपलब्ध होतोय आणि अनेक विशाल प्रकल्प हे आता कार्यान्वित झालेले आहेत. त्यामुळे विकासाच्या मुद्द्यावरती जसं नगर परिषदेची निवडणूक आपण लढलो त्याच धर्तीवर आता जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक देखील आपण विकासाच्या मुद्द्यावरती लढणार आहोत. केंद्रात आणि राज्यात आपलं सरकार असल्यामुळे, आपलं एनडीएचं सरकार, महायुतीचं सरकार असल्यामुळे स्वाभाविकपणे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीत आपली सत्ता आल्यानंतर आपल्या प्रत्येक गावातल्या नागरिकाला, ग्रामस्थाला योग्य तो न्याय मिळेल, निधी मिळेल आणि ज्या काही आपल्या प्रलंबित प्रकल्पांचा विषय आहे तो निश्चितपणे मार्गी लागेल.
अतिवृष्टी झाल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते खराब झालेले आहेत, पूल खराब झालेले आहेत, काही ठिकाणी अजूनही महावितरणच्या संबंधित काही विषय प्रलंबित आहेत. तर ते सर्व मुद्दे जे आहेत ते लवकर आणि तातडीने मार्गी लावण्यासाठी आपल्याला स्वाभाविकपणे आपल्या हक्काच्या सरकारची गरज आहे आणि हे सर्व जे आहे ते नियोजनबद्ध करण्याचा आमचा मानस आहे. पुढच्या आठवड्यामध्ये आमचा जो काही संकल्प आहे, वचनपत्र जे आहे ते आम्ही आपल्यासमोर सादर करणार आहोत. जिल्ह्याभरामध्ये अनेक मोठे प्रकल्प आपण हाती घेतले, काही नवीन विषय देखील आपण हाती घेणार आहोत. तर त्या